चला.
बस वर्गी.
या ठिकाणी भव्य अशी ही तिरंगा rally Guinness world book record मध्ये या तिरंगा रॅलीचं रेकॉर्ड होईल अशी भव्य आणि दिव्य अशी तिरंगा रॅली धाराशिव शहरामधून निघालेली आहे. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सर्व शाखांचे विद्यार्थी जवळजवळ सोळा ते सतरा हजार विद्यार्थ्यांच्या हातामध्ये हा भारतीय देशाचा तिरंगा झेंडा या ठिकाणी हातामध्ये पकडून हे विद्यार्थी धाराशिव शहरामधून या भव्य अशा रॅलीचं आयोजन या ठिकाणी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्वेसर्वा अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हा संघटक माननीय सुधीर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या भव्य अशा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य अशी ही तिरंगा रॅली. घोषणा द्यायच्या सर्वांनी, बोलो भारत माता की वंदे वंदे. माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांच्या करकमलाने या भव्य दिव्य अशा तिरंगा रॅलीचं उद्घाटन आता संपन्न होत आहे. त्यांच्या समवेत धाराशिव जिल्हा शिवसेना संघटक माननीय सुधीर अण्णा पाटील, माजी आमदार तथा उपनेते ज्ञानराजी चौगुले साहेब, जिल्हा प्रमुख सूरज साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत.
जिल्हाधिकारी महोदय माननीय सचिनजी ओंबासे साहेब, जिल्हा परिषदेचे सीईओ माननीय मैनाकजी घोष साहेब या ठिकाणी या भव्य दिव्य अशा तिरंगा रॅलीचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. माननीय नितीनजी लांडगे, सर्व शिवसेनेचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या रॅलीचं उद्घाटन संपन्न होत आहे.
तिकडे तिकडेच थांबा, तिकडे थांबा.
इकडे इकडे अण्णा.
मोठा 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 मोठा.
नाही नाही मागं.